मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील दैवतजवळ छावा संघटनेचे चक्काजाम आंदोलन, सूरज चव्हाण यांच्यावर कारवाईची जोरदार मागणी. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे पाटील यांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय छावा संघटनेने एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजच्या सुमारास तालुक्यातील दैवत गावात ठिय्या आंदोलन छेडत चक्काजाम आंदोलन पुकारले. छावा संघटनेचे हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून सूरज चव्हाण यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. या आंदोलनात तालुक्यातील छावा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रस्त्यावर वाहनांची वर्दळ ठप्प झाली होती. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे पी एस I Sunil Vasave यांच्याकडे संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. काही दिवसांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मोबाईलवर पत्ते खेळताना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यावरून त्यांच्यावर सर्वत्र टीका झाली. रविवार वीस जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूर दौऱ्यावर असताना छावा संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी त्यांना कोकाटेंच्या विरोधात निवेदन दिलं आणि पत्त्यांच्या डावही भेट दिला. यामुळे संतप्त झालेल्या सूरज चव्हाण यांनी विजय घाटगे पाटील यांच्यासह छावाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या राज्याचे मंत्री माननीय जी सुनीलजी तटकरे साहेब यांना राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री कोकाटे साहेब हे विधान भवनामध्ये आपल्या मोबाईलवर रमी सर्कल गेम खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता काल दुपारी. आणि त्याच अनुषंगाने अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय विजयजी घाटगे पाटील साहेब हे त्यांना अत्यंत शांततेच्या मार्गाने सुनील तटकरे मंत्री साहेबांना निवेदन आपल्या कार्यकर्त्यांसहित द्यायला गेले होते आणि तेथे त्यांच्यासमोर पत्त्यांची गड्डी देखील त्यांना तिथे टाकण्यात आली. अत्यंत शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने हे आंदोलन होतं. मंत्री तटकरे महोदयांनी देखील अत्यंत शांततेने ते निवेदन ऐकून घेतलं आणि स्वीकारलं देखील. पण त्यानंतर जेव्हा ते बाहेर पत्रकार बांधवांशी जेव्हा चर्चा करत होते की आंदोलन कशासाठी, तर त्या आंदोलनाची पूर्ण माहिती देत असतानाच राष्ट्रवादीचा तिथला असलेला पदाधिकारी सुरेश चव्हाण आणि त्याचे इतर सोबती यांनी अचानक तिथं येऊन आमचे आदरणीय नेते श्री विजयजी घाटगे यांच्यावर अत्यंत अमानुषपणे भ्याड हल्ला केला. हा हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे. या हल्ल्याचा जितका निषेध करावा तितका कमी आहे. महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य चाललंय की नाही चाललंय याबद्दल शंका उपस्थित होताना दिसत आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि ते गृहमंत्री देखील आहेत. निश्चितच आम्ही छावा संघटनेच्या वतीनं त्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो की अशा या नीच कृत्य करणाऱ्या आणि असा भयाड हल्ला करणाऱ्यांना आपण त्वरित शासन शासन करावं, त्यांच्यावर खूप मोठ्या स्वरूपात कारवाई करावी. जर कारवाई त्यांच्यावर शासनाकडनं होत नसेल तर आज तर फक्त आम्ही आज रास्ता रोकोच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने रास्ता रोको करत आहोत, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही संपूर्ण छावाचे छावा सैनिक काय असतात आणि छावाचे आगामावर काय असतं याचं पूर्ण दर्शन, विराट दर्शन त्यांना येणाऱ्या कालखंडामध्ये दिसेल. त्या अशा नालायक कृत्य करणाऱ्या अजित पवार राष्ट्रवादीच्या गटाच्या या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर ज्यांनी जे काही हे कृत्य केलेलं आहे, भ्याड कृत्य केलेलं आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी असं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आवाहन करतो.